हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सुचित्रा बांदेकर आणि Soham bandekar यांच्या सोहम प्रोडक्शन्स या निर्मिती संस्थेने आजवर छान छान मालिकांची निर्मिती केली आहे. कलर्स मराठीवरील सुख कळले या नव्या कोऱ्या मालिकेसाठी सोहम प्रोडक्शनची निर्मिती आहे आणि ते दोघं पहिल्यांदाच एकत्र काम करतायत. याच निमित्ताने सुचित्रा आणि सोहम यांचा कलर्स मराठीसोबतचा हा अनुभव कसा आहे, त्यांनी कलर्स मराठीवरील सुख कळले ही मालिका निर्मिती करण्याचा निर्णय का घेतला, हे सगळं काही जाणून घेऊया सुचित्रा आणि सोहम यांच्याकडूनच.
नमस्कार. अ, सोहम प्रोडक्शन्सची ही पहिली निर्मिती आहे जी आम्ही कलर्स मराठीसाठी करतोय, ज्याला कारण अर्थात केदार शिंदे आहे. कारण जेव्हापासनं त्याने कलर्स मराठीचा हा सगळा भार सांभाळला तेव्हापासनं त्याची इच्छा होती की सुचित्रा आपण काहीतरी करूया जे खूप छान असेल, वेगळं असेल आणि तुला करताना मजा येईल. So I am really lucky and really thankful to Kedar की एवढं छान प्रोजेक्ट आमच्यासाठी त्याने निवडलं. अर्थात त्याच्यासाठी लागणारी मेहनत ही माझी, माझ्या टीमची आणि माझ्या कलाकारांची तर आहेच, पण कसं असतं ना, कधी कधी ना समोरच्याने तुमच्यावरती विश्वास ठेवावा लागतो, तर तो विश्वास सार्थ करण्याचं बळ आपल्यात येतं. त्यामुळे I am really thankful to Colors Marathi. Thank you Sushma. आता सुख कळले. जसं ही म्हणाली की इतर सगळ्या मालिकांप्रमाणे आमच्यात काय नाहीये, काय काय म्हणालीस तू,
कलह, भांडणं, गैरसमज.
कलह, भांडणं, गैरसमज असं काही नाहीये. ते आत्ता नाहीये, ते हळूहळू येणार आहे. तरच तरच आपल्याला सुख काय ते कळेल ना. ते इतर ठिकाणी जेव्हा दिसेल आणि आपल्या नऊच्या स्लॉटवरती ते दिसणार नाही, तेव्हा लोकांना खरं सुख काय आहे ते कळेल असं मला वाटतं. सो मला खूप छान वाटतंय की एक वेगळा विषय आम्ही तुमच्यासमोर आणतोय. कसं असतं की आपण आता कितीतरी वर्ष ऐकतोय आणि ओमी तर मला सतत सांगत असतो नवरा बायको ही गाडीची दोन चाकं असतात वगैरे, असं काहीतरी बोला सुचित्रा ताई वगैरे असं, हे तर नक्की बोल. तर मी तसं काही म्हणणार नाहीये. मला असं वाटतं की नवरा बायको ही एक टीम असते आणि ती त्या दोघांची जी टीम असते ना ती एक अख्खा डाव मांडते आपल्या आयुष्याचा आणि आपल्या संसाराचा. आणि त्याच्यात कधीतरी नवऱ्याला सहा पडतात, कधीतरी बायकोला सहा पडतात, कधीतरी त्या सापशिडीत तो साप आहे तो अख्खा नवऱ्याला गिळून पुन्हा खाली दोन वरती आणून ठेवतो, नव्याण्णव वरती गेलेला नवरा.
आणि कधीतरी बायकोलाही ते सफर करावं लागतं. पण कसं असतं की आपण एकमेकांना दिलेली जी साथ असते ती जेव्हा भक्कम असते, ती जेव्हा विश्वासाची असते, तेव्हा आपण कुठलाही डोंगर पार करू शकतो, याची मला खात्री आहे, याचा मला अनुभव आहे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही अतिशय मनापासून सुख कळले तुमच्यासमोर घेऊन आलोय आणि ही मालिका बघून तुम्हाला नक्की कळेल की सुख काय असतं ते. सुख कळले. Thank you.
Thank you. Soham, please दोन शब्द काहीतरी.
नाही, मी या विषयावर बोलणं खरं तर जरा फनी आहे, माझं लग्न नाही झालंय, पण नाही, मला खूपदा असं वाटतं, नाही मला असं वाटतं की ह्या निमित्ताने सुख ते काय आहे ते मला अनुभवायला मिळेल, स्टोरी, स्क्रीन प्ले किंवा टेलिकास्ट थ्रू.
पण निर्माता म्हणून
बट मला असं वाटतं की जेव्हा सुरुवातच सुखाने आहे ना, तर ते छान होणारच आहे. अ, अजून एक गोष्ट अशी सांगायला आवडेल की प्री प्रोडक्शनपासनं ते आपण शूट सुरू केलं आणि आता लवकरच टेलिकास्ट असेल, पण तेव्हा एवढंच वाटतं की ऑन सेट किंवा ऑफिसमध्ये पण जेव्हा आपण कलर्सच्या ऑफिसमध्ये जेव्हा भेटलो ना, ते सुख जे आहे ना, म्हणजे स्टोरी डेव्हलप करत असताना सगळे आनंदी होते, त्यात सगळ्यांचं सुख होतं, शूट करताना त्यात सुख होतं. आपण जेव्हा आम्ही खरं तर फोटोशूटला भेटलो, मी फोटोशूटला नेमका नव्हतो, पण त्याच दिवशी मला टीमने सांगितलं की सगळ्यांनी एवढी मजा केली, ते कुठे ना कुठेतरी रेसिप्रोकेट होणार आहे. आणि ते सुख जे आम्ही शूट करताना, स्टोरी बांधत असताना जे आम्ही अनुभवलेलं आहे ते तुमच्या सगळ्यांसमोर आहे.
Thank you. किती किती गोड बोललाय तो अनुभव नसताना आणि या गोष्टीचा.
आणि मला दुसरं असं म्हणायचंय की आत्तापर्यंत ना मी ही सगळी निर्मितीची धुरा एकटी सांभाळत होते आत्ता आत्तापर्यंत.
हम्म, हम्म.
गेल्या दीड दोन वर्षात सोहम माझ्या साथीला आहे, त्या तेव्हाही मला सुख काय आहे ते कळलंय. तर हे माझं सुख कळले आहे. वाजव सागर, जोरात टाळ्या वाजव.
नाही, पण खरंच thank you. तुम्ही आहात म्हणून हे सगळं सुरू झालंय आणि आता असंच आमच्या बरोबर राहा.
तर सोहम प्रोडक्शन्स निर्मित सुख कळले ही मालिका बावीस एप्रिलपासून कलर्स मराठीवर आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते. तर तुम्ही स्पृहा आणि सागरच्या या नव्या जोडीला टीव्हीवर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच मराठी बातम्या आणि मुलाखतींसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahini.